आणि हे जे तेल असतं हे केसांच्या मुळांना चोळून लावणं आवश्यक आहे. केसांच्या मुळांना असंच नुसतं बोटांवर लावा आणि घाला, चपचपीत तेल तेल करण्याची आवश्यकता नाही आहे. सॉफ्टनेस पण येईल आणि केसांची वाढ पण चांगली होईल. नवीन केस यायला सुद्धा याने मदत होते आणि आहे त्याचं शायनिंग अगदी असं इकडनं तिकडे खूप छान दिसतात. नमस्कार, वैद्य सुविनय दामले. आज ब बहुतेक महिलांची ही समस्या असते की केस खूप गळत आहेत आणि काहीही केलं तरी ते केस गळायचे काही थांबत नाही आहेत, सगळेच गॉन केस झालेले आहेत. एवढं केस गळण्याचं कारण काय आहे आणि त्याचे उपाय काय आहेत? केस गळण्याची कारणं जी आहेत त्याच्यामध्ये पाण्याचा अतिवापर पिण्यामध्ये आणि आंघोळीसाठी, डोक्यावरनं कडकडीत पाण्याची आंघोळ करणं, काही जणांना सवय असते, कडकडीत पाण्याची आंघोळ जर केली तर डोक्यावरचे केस जाणार आहेत शंभर टक्के. फिजिक्स आहे, उष्णतेने पदार्थाचे प्रसरण होते. जेव्हा गरम गरम पाणी डोक्यावरनं ओतलं जातं आहे तेव्हा केसांची मुळं मोठी नाही का होणार? आणि मूळ जर मोठं झालं तर त्याच्यामध्ये अडकलेला केस सहजपणे बाहेर येणार. <laughs> कोंबडीला मारायचं असेल तर तिला उकळत्या पाण्यात घालून मारतात, कारण पिसं लवकर निघतात म्हणून. अगदी असंच आहे, जेव्हा गरम गरम पाणी आपल्या अंगावरनं आपण घेतो तेव्हा आपल्या अंगावरची लव किंवा डोक्यावरचे केससुद्धा त्याच पद्धतीने सहज उपटता येणारे आहेत <laughs> आणि म्हणून ते केस गळतात. त्यामुळे गरम पाण्याची आंघोळ डोक्यावरनं निषिद्ध सांगितलेली आहे. खांद्यावरनं गरम पाण्याची आंघोळ चालेल, पण डोक्यावरनं आंघोळ करत असताना ती गार पाण्याचीच करायची. अगदी सहन होत नाही, थोडंसं कोमट घेतलं तरी चालेल, पण कडकडीत गरम पाणी मात्र अहं अजिबात नको. दुसरं, पाण्यामध्ये क्लोरीन जे आहे ह्या क्लोरीनमुळे केस गळायला मदत होत असते. हार्ड वॉटर सॉफ्ट वॉटर आपण सकाळी सगळे शिकलेलो आहोत. मग आता हे हार्डचं सॉफ्ट करण्यासाठी काय करायचं, नळाचं जे पाणी आपल्याकडे येतं एक दिवस बालडीमध्ये भरून ठेवायचं पाणी, त्यातलं क्लोरीन उडून जाईल आणि क्लोरीन उडून गेलं तर ते सॉफ्ट वॉटर बनणार आहे. जे आता काळ्या रंगाच्या बॅरलमध्ये किंवा त्या प्लॅस्टिकच्या सिंटेक्स टाक्यांमध्ये जे साठवलेलं पाणी आहे हे हार्ड पाणी आहे, त्याच्यात क्लोरीन आहेच ना मुळात. कितीही साबण घातला तरी त्याच्यात फेसच येत नाही, हे हार्ड वॉटर आहे. सॉफ्ट वॉटरमध्ये फेस भरपूर येणार आहे. साबण जास्ती वापरणं हे सुद्धा कारण आहे. व आज त्या साबणाचे एवढे एवढे प्रकार झालेत, केसांसाठीचा वेगळा, काखेसाठी वेगळा, चेहऱ्यासाठी वेगळा, हातासाठी वेगळा, पोटासाठी वेगळा, काय काय साबणाचे प्रकार काढतील. सगळं केमिकल आहे. अगदी हर्बल नावाने अग रामदेव बाबांचे मिळतील, सनातन संस्थेचे साबण जिथे आहे तिथे जर फेस येत असेल तर तिथे केमिकल आहे, आणि जिथे केमिकल तिथे गॉन केस, एवढं लक्षात ठेवायचं. केमिकलपासून लांब राहा. खाण्यापिण्यातनं जी केमिकल्स जात आहेत, फूड फर्टिलायझर्समधनं जी पोट पोटात जात आहेत किंवा रासायनिक खतांच्या माध्यमातून जात आहेत, हे तर आपल्याला थांबवलंच पाहिजे. नको असले तर जे जंक फूड जे आपण खातो आहे, मग त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ज आहेत, फूड कलर्स आहेत किंवा अजिनोमोटोसारखी औषधं त्याच्यात घातलेली आहेत, विरुद्ध अन्न त्याच्यात एकत्र झालेली आहेत, हे सगळं गडबड करणार आहे. जे अन्न आपण खाल्लेलं नाही आहे, जे सरकीचं तेल आपण घेतलेलं नाही, ते लोणच्यातनं आपल्या पोटात जातं आहे, हे सगळं कारण केस गळण्याची असू शकतात. खाण्यामध्ये मिठाचा अतिवापर करणं हे सुद्धा केस गळण्याचं एक कारण आहे.
केस धुतल्यानंतर त्याला जोरात जोरात असे झटके देणं हे सुद्धा केस मुळात न उपटणार आहे. केस असे काही जण ना पंचाला बांधून असे पिळून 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 त्याच्यातलं पाणी काढायची सवय, किंवा त्या हेअर ड्रायरने गरम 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 वाफ, हे सगळं केस गळण्याची कारणं आहेत. ही सगळी बा कारणं बंद करायची म्हणजे पन्नास टक्के आपलं काम होणार आहे. उरलेलं पन्नास टक्के मी एक तेल सांगतो, असं तेल तयार करा. माझ्या मागे एक छान वडाचं झाड आहे. ह्या वडाच्या झाडाला या पारंब्या आहेत. ह्या पारंब्या ज्या आहेत आत्ता या सीझनला या पारंब्यांना पुढे छोटे छोटे अंकुर आलेले आहेत, लालसर रंगाचे असे त्यांची मुळं तयार झालेली आहेत. ह्या ज्या पारंब्या येतात ह्या पारंब्या केसांप्रमाणेच आहेत. त्यामुळे ह्या पारंब्यांचं तेल तयार करणं अतिशय चांगलं. कुठेही जायचं जंगलामध्ये वडाच्या पारंब्या असतात, त्या जेवढ्या काढता येतील तेवढ्या काढायच्या. कात्रीने कापण्यापेक्षा, सुरीने तोडण्यापेक्षा, कोयत्याने हाणण्यापेक्षा नखाने जर खुडलं तर ते अधिक चांगलं. नखातनं सुद्धा तो जो काही डिंक आहे वडाचा तो सुद्धा आत जातो, तो सुद्धा तुम्हाला मदत करणार असतो पोषणासाठी. वडाच्या झाडाचा जो चीक आहे तो साखरेतनं खाल्ला तरी फायदा होतो. वडाचं झाड ना हे संपूर्ण हवा पण शुद्ध करतं आहे, तुमच्या रक्ताला शुद्ध करतं आहे, मनाला प्रसन्न करतं आहे, प्लस आतमधल्या अशुद्धी ज्या आहेत ह्या बाहेर काढायला सुद्धा मदत करतं आहे. त्यामुळे हा दीर्घायुषी मातृवृक्ष असं या झाडाला म्हटलेलं आहे. त्यामुळे वडाच्या झाडाच्या सान्निध्यात राहणं हा सुद्धा चांगला उपाय आहे. वडाच्या पारंब्या, वडाची साल, वडाची पानं असं सगळं एकत्र करायचं, त्याचा रस काढायचा. जेवढा रस आहे तेवढंच तेल घेतलं तरी चालेल, त्याच्या दुप्पट तेल वापरलं तरी चालू शकेल. पाणी घालून रस काढला तरी चालतो, पिळून रस काढायचा. आणि हा रस हा रस काढत असतानाच त्यामध्ये समजा जर थोडी जास्वंदीची फुलं घातली तर आणखीन चांगलं. जास्वंद हे केसाच्या कोंड्यावर आणि केस पांढरे होण्या या समस्येवर अधिक चांगलं काम करतात. आणि त्यामुळे मग तुम्हाला काय करता येईल, जास्वंदीची ताजी फुलं चालतील, शिळी फुलं चालतील, झाडाखाली पडलेली फुलं, झाडावर बावलेली फुलं, निर्माल्यातली फुलं ही सुद्धा चालतील. आणि मग ही सगळी फुलं एकत्र करायची, शिजवायची, त्याच वडाच्या रसात घालायची. दोनच पदार्थ, अगदी तुम्हाला तिसरा पदार्थ पाहिजे असेल तर त्रिफळा चूर्ण वापरलं तरी चालेल. साधारणपणे एक पातेलं, एवढ्या छोट्या पातेल्यात जर वडाच्या झाडाचा पानांचा पारंब्यांचा रस असेल तर त्याच्यामध्ये एक दोन चमचे त्रिफळा चूर्ण आणि जास्वंदीची मुठभर फुलं असं जरी टाकलं आणि जर ते तेलामध्ये तडतडवून घेतलं, तडतडवणं हा आमच्या वैद्यराज पी टी जोशी सरांचा एक आवडतीचा शब्द होता. तडतडवून घ्यायचं, तडतडणं त्याच्यातलं बंद झालं की तेल तयार झालं असं समजायचं. रात्रभर ते तसंच ठेवायचं, दुसऱ्या दिवशी छान गाळायचं, लालसर रंगाचं हे तेल तयार होतं. जसं जास्वंदीच्या फुलांचा रंग असतो अशी. आता ही पाच फुलांची, पाच पाकळ्यांची जास्वंद जी गणपतीला प्रिय असते ती अशी झुपकेदार वगैरे नको, पारंपरिक पद्धतीचं जे जास्वंदीचं फुल आहे या जास्वंदीच्या फुलांचा वापर करा. आणि हे जे तेल असतं हे केसांच्या मुळांना चोळून लावणं आवश्यक आहे. केसांच्या मुळांना असं नुसतं बोटांवर लावा आणि घाला, चपचपीत तेल तेल करण्याची आवश्यकता नाही आहे. सॉफ्टनेस पण येईल आणि केसांची वाढ पण चांगली होईल. नवीन केस यायलासुद्धा याने मदत होते आणि आहे त्याचं शायनिंग अगदी असं इकडनं तिकडे खूप छान दिसतात. करून बघितलं पाहिजे. आणि तेलाचा कंटाळा करू नका. जेवणातसुद्धा तेलाचा वापर जास्ती करायचा. मग खोबऱ्याचं तेल घ्या, शेंगदाण्याचं तेल घ्या, तिळाचं तेल घ्या, काजूगर खा, ज्याच्यामध्ये तेलाचा कंटेंट आहे असं सगळं खाल्लं पाहिजे.
कोलेस्ट्रॉलची काळजी वगैरे काही करू नका, रिपोर्ट्स करण्याच्या मागे लागूच नका. हे सगळं आयुष्य आम्ही बिघडवून घेतलं ते सगळे रिपोर्ट्स करतो म्हणून. त्यामुळे या रिपोर्ट्सच्या मागे न लागता आपल्याला जे पारंपरिक पद्धतीने आजीबाईचा बटव्यातनं आलेलं ज्ञान आयुर्वेदाचं आहे ते जरी जपण्याचा प्रयत्न केलात, मोठ्यांचा सल्ला मानलात ना तरीसुद्धा तुम्हाला आरोग्य मिळतं. पण हल्ली मोठी माणसंसुद्धा बदलली आहेत, कारण त्यांचे गुरु बदलले आणि म्हणून पारंपरिक पद्धतीचं ज्ञान होतं हे सुद्धा लुप्त होत चाललं आहे. आणि त्याच्यामध्ये पाश्चिमात्यांची काय म्हणूया आपण त्याला भेसळ होत चाललेली आहे, वैचारिक भेसळ चाललेली आहे. ही जर दूर केली तर केसांचंही आरोग्य चांगलं राहील. धन्यवाद.